नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपल्याला माहिती आहे सर्वांना की अकोले तालुक्याची प्रसिद्ध असलेली महामुनी अगस्ती ऋषी महाराजांची पालखी सोहळा हा पंढरपूर या त्या ठिकाणी जात असतो. दोन दिवसापूर्वी हे पालखी सोहळ्याला प्रस्थान झालेलं आहे. आता तीच दिंडी आज कोल्हार येथील भगवती देवी मंदिर या ठिकाणी आलेली आहे आणि विशेष म्हणजे अकोला तालुक्याचे सुपुत्र अजिंक्य मालुंजकर यांचे मामा या ठिकाणी राहतात. अशोकशेठ रांका आणि गुणवंतजी आठरे साहेब यांनी दरवर्षीप्रमाणे जवळजवळ पंधरा वर्षापासून ते या सगळ्या भाविक भक्तांना, दिंडीच्या भाविक भक्तांना सेवा देत असतात. ते या ठिकाणी उपस्थित, त्यांनी आजही सेवा दिलेली आहे. थोडंसं त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर आमच्या गावच्या दिंडीला किंवा आमच्या तालुक्याच्या दिंडीला आपण दर दरवर्षी सेवा देत असतो, मग या पाठीमागचे काय भावना सांगाल?
आम आम्हाला या दिंडीला जे काही आपण अर्पण करतो त्याचं खूप पुण्य मोठं लागतं आम्हाला आणि आम्हाला खूप आनंद होतो की एवढे भाविक आमच्या इथं येतात, ते एकदम आनंदाने सर्व गोष्टी स्वीकारतात आणि आम्हाला सहकार्य करतात. याबद्दल त्यांचा आम्ही खूप धन्यवाद मानतो की आम्हाला त्यांनी दरवर्षी हाच योग देत जावा, आम्हाला हीच विनंती.
खरं तर पावलं पावलं ही सगळी नातेवाईक मंडळी रोडला असतात आणि ती खरी तर आपल्या भक्तांना, आपल्या भावी भक्तांना सेवा देत असतात. आपणही त्यामध्ये सामील असतात. काय सांगाल थोडं?
पंधरा वर्षापासून दिंडी सोहळा आमच्याकडं नाश्त्याचा वगैरे प्रोग्राम असतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही अखंड हा चालू ठेवणार आहोत आणि त्याचं फळ पुण्य मिळतंच. त्याबद्दल सर्व वारकऱ्यांचे, सर्व दिंडी चालक सगळ्यांचे सहकार्य मिळतं. त्या सर्वांचं मी आभारी.
नक्कीच ह्या दिंडीचं जे मार्गदर्शक करतात ते अकोला तालुक्याचे जे प्रतिष्ठित वकील संघाचे अध्यक्ष के डी धुमाळ साहेब हे अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर दीपक महाराज देशमुख असतील, त्याचबरोबर योगी केशव बाबा चौधरी असतील आणि विशेष नवले महाराज, या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने खरं तर ही दिंडी सुखरूप चालत असते. आज नव योगी केशव बाबा सुद्धा आपल्या बरोबर आहेत. बाबा काय सांगाल? बोला बोला थोडा. हां,
आज तिसरा दिवस ना, आज अगस्ती प्रस्थान, अगस्ती महाराज दिंडीचं प्रस्थान होऊन आज हा तिसरा दिवस आहे आणि आपल्या दिंडीमध्ये सलग पंधरा दिवस मला येणं शक्य नाही, परंतु अधूनमधून भेट घेऊन आपल्या वारकऱ्यांमध्ये मिळून मिसळून राहावं, रस्त्यामध्ये कोण सेवा कशी करते ती पाहावी, ह्या हेतूने आज कोल्हार भगवती इथं आलो, देवीचं दर्शन घेतलं आणि हे राका आणि आठरे हे जे आपल्याला दुधाची सेवा आपल्या वारकऱ्यांना देतात, त्यांना जो त्याच्यामध्ये आनंद मिळतो त्या आनंदात आपणही सहभागी व्हावं ही भावना ठेवून इथं उभा आहे. आणि सर्व वारकऱ्यांना आपण सगळे जे संयोजक आहेत, आपले केडी अण्णा धुमाळ असतील, दीपक महाराज असतील, राजू महाराज नवले असतील, शि आपल्या शिंदे आहे, आपल्या वाकचौरे महाराज आहेत, ह्या सगळ्यांच्या सहवासामध्ये हा दिंडीचा अतिशय आनंदाचा सोहळा आहे. आपण काही का लोटावा हा एवढाच हेतू आहे याच्या पाठीमागं. आपणही आलात, राजयोगच्या माध्यमातून ही बातमी आमची महाराष्ट्रापर्यंत सगळ्यांना पोहोचवत आहे, त्याच्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो. अगस्ती महाराजांची कृपा आपल्यावर राहू. तसंच हे दिंडी सोहळ्यामध्ये जे सेवा देतात त्यांच्यावर पण राहो, एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि मातेला प्रणाम करतो.
खरं तर दिंडीमध्ये सातत्य ठेवणे आणि कंटिन्यू चालणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. राजेंद्र महाराज नवले या दिंडीचे मार्गदर्शक आहेत, त्याबरोबर दीपक महाराज आहेत. महाराज, खरं तर दुसरा तिसरा दिवस आहे, अजून बारा तेरा दिवस जाणार आहे, कशा पद्धतीने प्रवास चालला काय सांगाल?
आपला अगस्ती महाराजांचा पायी पालखी सोहळा प्रतिवर्षी पांडुरंगाच्या भेटीसाठी जात असताना याही वर्षी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये परवाला अगस्ती देवस्थानाहून प्रस्थान होऊन आज तिसऱ्या दिवसाचा प्रवास आपण पूर्ण करतोय. विशेषत्वानं यावर्षी नैसर्गिक वातावरण खूप चांगलं आहे, प्रवासाला खूप आल्हाददायक वातावरण आहे आणि भाऊ भाविकसुद्धा बहुसंख्येनं पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व सुविधांयुक्त असा आपला पालखी सोहळा शिस्तीमध्ये भजनाची शिस्त, चालण्याची शिस्त, स्वच्छतेची शिस्त अशा सगळ्या आनंददायी वातावरणामध्ये आनंदवारी सोहळा आपण या ठिकाणी अगस्ती महाराजांच्या समेत करतोय आणि विशेष अशा स्वरूपाचा आनंद सर्व वारकरी मंडळी घेतात. अजूनही बहुसंख्येनं वारकरी प्रत्येक मुक्कामाला सहभागी होत आहेत आणि पंढरपुरापर्यंत जवळजवळ हा शेकड्याचा संख्या संख्या हजारोपर्यंत त्या ठिकाणी नक्की यावर्षी जाणार आहे. म्हणून एक आनंददायी वारी होते, एक चांगला सोहळा संपन्न होतोय. आपणही आलात, आपलं सर्वांचं स्वागत करतो.
नक्कीच दीपक महाराज पण या सोबत आहेत आणि खरं तर अकोल्यात सुरुवात जरी झाली तर पंढरपूरचा एंड होतपर्यंत हजारो भाविक भक्त खरं तर या वारीमध्ये असतात. महाराज, कसा प्रवास चाललाय आणि आजचा संध्याकाळचे ठिकाण कुठे असेल?
इथून तीन किलोमीटर अंतरावर संध्याकाळचं वृंदावन गार्डन मंगल कार्यालयामध्ये संध्याकाळचा मुक्काम आहे. यंदाचा अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पंधरा वर्ष आहे. पहिल्या वर्षापासून काहीतरी सामाजिक जबाबदारी, सामाजिक संदेश घेऊनच अगस्ती महाराजांचा पालखी सोहळा मार्गक्रमण करतो. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, हा अगस्ती महाराजांचा दुसरा रथ आहे म्हातारबा पाटील भांगरेने दिलेला. पहिल्या वर्षी जो रथ होता तर रथ पालखीचा बनवण्याच्या अगोदरच ॲडव्होकेट के डी धुमासाहेब यांच्या संकल्पनेतून आपण मोबाईल टॉयलेट बनवलं होतं. म्हणजे सामाजिक जबाबदारी, सामाजिक भान, पर्यावरणाचं रक्षण या गोष्टी सांभाळत त्या ठिकाणी पालखी सोहळ्यानं पंधरा वर्षाची वाटचाल केलेली आहे. तेव्हापासून आपण वृक्षारोपणाचा संदेश देत आलो आहे, प्लॅस्टिक मुक्तीचा संदेश देत आलो आहे. याही वर्षी पूर्ण वेळ मागच्या दोन चार वर्षांपासून पत्रावळीचा वगैरे वापर न करता ताटांचा वापर करणं, त्याच्यातून एक पर्यावरणाचा समतोल राखणं ती आपली जबाबदारी आहे. प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी स्वच्छता करणं ही एक सामाजिक जबाबदारी सांभाळून पुढच्या वर्षी त्या मुक्कामावाल्यांनी, चहा नाश्तावाल्यांनी आपल्याला अतिशय आदरानं आणि आनंदानं पुन्हा एकदा पाचारण केलं पाहिजे. आपण येताना ते आपल्यामध्ये अतिथी देवो भव पाहत असतात, तर जातानाही त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल त्याच प्रकारच्या चांगल्या सकारात्मक आनंदी भावना राहिल्या पाहिजे. अशा प्रकारचे एक वेगळेपण दिंडी त्या ठिकाणी जपत एक आनंददायी अशा स्वरूपाचा पंधरा वर्षांचा प्रवास आहे. जसे जसे वर्ष वाढतात तसं तसं पालखीचा त्या ठिकाणी लौकिक वाढत चालला आहे, याचा एक मनस्वी आनंद आहे.
नक्कीच ह्या सगळ्या भाविक भक्तांची जी काही पायवारी आहे ती खरंच सुखरूप जावं. त्याचबरोबर एकोप्याची दिंडी या ठिकाणी, अजून एक दिंडी या ठिकाणी साईवज्रश्री पायदिंडी सोहळा सुद्धा या ठिकाणी. बाबा, कुठून आलात आपण?
रा राहता तालुका एकुरके गाव.
जो काय आता आमच्या अगस्ती ऋषींची पायदिंडी आणि आपली सोबत आता जाणार आहे, काय सांगाल?
आमची दिंडी राहता तालुक्यातील आणि एकुरके गाव या ठिकाणून गेले नऊ वर्षापासून चालते. वज्रेश्वरी माती दिंडी पायी सोहळा व साईबाबा पायी दिंडी सोहळा असं दोन्ही मिळून या ठिकाणी येतात. तर आजचा आज कोल्हार या भगवती आई मातेच्या दर्शनाकरता तरी आमच्या दिंडीमध्ये जवळजवळ दीडशे वारकरी आहात आणि गेले नऊ वर्ष सातत्याने व्यवस्थित चालू आहे. कुठल्या प्रकारची अडचण नाही, कुठल्या प्रकारचं दुःख सुख सुखच मिळतं. दुःखाचे कुठलाही प्रसंग आमच्या जीवनात आले, इथून पुढचाही प्रवास आमचा सर्वांचा सुखाचा होईल अशी पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि पांडुरंगाची वारी आनंदाने मोठ्या उत्साहाने भरती म्हणून सर्व वारकरी आनंदाने येतात.
नक्कीच सर्व वारकरी आनंद येतात आणि सर्व मंडळी, तालुक्याची सर्व मंडळी या ठिकाणी आहे. खरं तर एक मिनिटासाठी आपण थोडासा वेळ झालेला आहे. अ, अकोले तालुक्यातून दिंडी येते, बाहेरून दिंडी येतात, एक सगळं परमार्थ आपल्या होत आहे. आणि खरं तर सांगणं आणि पावलं पावली लाखो पाऊल चालून जाणं, काय सांगाल?
या आपल्या वारकरी संप्रदायाचं वैभव म्हणजे ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा, तुकोबारायांचा पालखी सोहळा, सगळेच पालखी सोहळे आमच्या पंढरपूरच्या दिशेने म्हणजे पांडुरंगाला भेट भेटण्याकरता जात असतात. तसाच महामुनी अगस्त्य महाराज पायी पालखी सोहळासुद्धा पांडुरंगाला भेटण्याकरता त्या ठिकाणी जातो. असं सांगितलं जातं की एक पाऊल टाकला की एक यज्ञ घडतो आणि तो यज्ञ घडण्याकरता असे लाखो पावलं ही सगळी वारकरी टाकतात, कारण त्या पांडुरंगाला भेटण्याकरता. भेटी लागी जीवा लागली आस, नाही का? त्या पांडुरंगाला भेटलं की सगळी दुःख निवारण होतात आणि सुखाची प्राप्ती होते. म्हणून ही सगळी वारकरी आमच्या पांडुरंगाला भेटण्याकरता लाखोच्या जनसमुदायानं त्या ठिकाणी जात असतात.
नक्कीच, म्हणजे अकोले तालुक्यातील आदिवासी तालुका जरी असला तर हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचा तालुका आणि संपूर्ण महाराष्ट्रातून खरं तर हे पायदिंडी वारीसाठी लोक येतात. खरं तर आपल्या मुलांसाठी, आपल्या नातवासाठी, आपल्या पंतांसाठी त्यांचं आयुष्य निरामय हो जावं त्यासाठीच खरं तर ही मंडळी पावलं पावली चालतात. करोडो लोक खरं तर भावी भक्त या ठिकाणी येतात. त्यांचा प्रवास सुखमय आणि आनंदमय होय असाच आपल्याकडून आणि राजयोग परिवाराकडून त्यांना सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
महामुनी अगस्त्य महाराज की.